ही मारुतीरायाची व्याप्ती होती. maharaj काय युक्तिवाद असेल, सटवीकडच कसं जावा, त्याचा मृत्यू कसा ध्यानात आणावा, कशा प्रकारे त्याला मारावा, देवाला काय करून इकडं फिरायला लावावा, सामान्य युक्तिवाद असेल. अचानक पडलेल्या थेंबात आपण कावरे बावरे झालो. मृत्यू तर नाहीत ना आपल्याला याच्यात, तरी पण कावरे बावरे झालो का नाही आपण? हो बसल्या. मग डायरेक्ट यमाशी झुंड देत असताना वेळ तरी किती असेल तिथं कल्पना करा ना. कसा त्या बाईचा शोध घ्यावा, त्या बाईला घराच्या बाहेर नाही निघू द्यावा, तिची दमदाटी करावा. सामान्य ताकद होय बाईची दमदाटी करणं, आणि पुन्हा संन्याशानं मागणं पुढं फुफुटा उड, साधी गोष्ट आहे का? आणि पुन्हा दुसऱ्यासाठी फुकट कळण शेंडी वळवळ झाली न ती, सामान्य ताकद आहे का दुसऱ्याचा इस्तू अंगावर घेणं आणि तिलाही राग न येऊ देणं, तिलाही रावणाच्या तडाख्यातून वाचिणं आणि मालकालाही प्राणदान देणं, एवढी मोठा युक्तिवाद मारुतीरायचा. म्हणून तुकोबाराय शरण शरण जी हनुमंता, म्हणून तुकोबाराय मारुतीरायला शरण जातात. पुन्हा एक पुरावा आहे का, एकदा प्रभू रामचंद्रासोबत एक रावण युद्ध करत होता. एक रावण ज्या वेळेला प्रभू रामचंद्रासोबत युद्ध करत असताना तो रावण मरत नाही. या भाऊ विठाला विठाला विठाला, जिथं गळत नाही तिथं बसा. आता दुसऱ्याच्या घरात कीर्तन आहे, आता जसं असेल त्याचं राहावं लागेल, आहे का नाही? पावसाचं घर आहे सध्या. तो रावण मरत नाही, पण राजो तो रावण मरत नाही, पण तो प्रभू रामचंद्राला बाजूला सरकू देत नाही. ते दहा तोंडाचं रावण तेच डोक्यातून काढा, दुसरा सांगायलो.
करावं काय? मारुतीरायाला स्वतःहून प्रभू रामचंद्राने आमंत्रित केलं. पवन सुता वाचत नाही आता. तू अयोध्येमध्ये जा रे हनुमंता. ज्या मारुतीरायाचा लघुरुद्राभिषेक भोसले पाटलांनी केला ते मारुतीराय किती अधिकारी. मारुतीरायाला सांगितलं, जा पवन सुता जा, तू अयोध्येत जा आणि अयोध्येतल्या लोकांचं संगोपन व्यवस्थित कर. तू सूचना दे सगळ्यांना, तू सांगशील तसे भरत, शत्रुघ्न, लक्ष्मण हे सगळे ऐकतील, जा तू. मारुतीरायाने विचारलं, का प्रभू मला हे वाचू देत नाही? मारान त्याला, त्याला मारलं की जास्त तयार व्हालेत आणि नाही मारलं की ते प्रभू रामचंद्राला मारायले. बालासाहेब भाऊ, त्याच्या अंगातून जितक्या रक्ताचे थेंब पडतील तितके ते रावण तयार होऊ लागले आणि मारणं बंद केलं की ते बाण हाणू लागलं प्रभू रामचंद्र. जर्जर झाले प्रभू रामचंद्र. मारुतीराय म्हणले, प्रभू जरा सिद्धम धरा, पाहतो सोय त्याची. घरीच गेले त्याच्या. ती बाई सामान्य नव्हती, 34 नायिकापैकी एक नायिका होती त्याची पत्नी. 5 पतिव्रता सांगितल्या आपल्या संप्रदायात, पतिव्रतेपेक्षा श्रेष्ठ 34 नायिका आहेत. पतिव्रतेपेक्षा श्रेष्ठ. काय नाव तिचं माहिती आहे? चंद्रसेना. फार हुशार बाई, तात्विक बाई, सात्विक बाई. मारुतीराय काश, तुकोबाराय का शरण जातात. एवढी सात्विक आणि इतकी सदाचारी पुण्यशील बाई, तिनं तपश्चर्याच्या बळावर अमृत प्राप्त केलं. चिलगरवाडीकर, गाव लक्षात. माऊली माऊली माऊली. त्या दिवशी याला भेट झाली सावरगावला. होते कधी कधी लोड येतो एखाद्या वेळेस मेमरी कार्डावर, पण इतकं बी नाही चुकायला पाहिजे. पोळ्या खाल्ल्या एक जणाची, ते म्हणले मला ओळखीलं का नाही बाबा, आणि पुरण पोळ्या आणल्यास ना, इतकी बाई म्हणे तुही गावरान तुपात बुडून पोळ्या खातून पुन्हा म्हणतो मी ओळखीलं नाही. यम किती हाणीन तुला, इतकी जागा लाल फाचीस होणार नाही. होतं कधी कधी एखाद्या वेळेस. <laughs> भाऊ असतील, माऊली असतील, परिसरात कीर्तन सोडत नाही, काका आदी करून सगळी मंडळी पाठी.
मग म्हणे येतो मी प्रभू, थोडीशी दमदारा बघतो मी काय करायचं. तिच्या दारात गेले. तिनं तपश्चर्याच्या बळावर अमृत प्राप्त केलं. नाही धरता आला अमृत लय लोकायला. अहो देवायला प्राप्त झालेलं अमृत देवाने येडपटपणा केलता. अमृत जगाचा मालक मोहिनीच्या रूपात वाढायलाय आणि यायला वाटलं इतकी सुंदर बाई अमृत कशाला प्याचं, हिच्या संग लग्न करा. त्याला सांगावं लागलं मी वरून बाई ना आतून बॉय. पंढरपुरातल्या मालकाला सांगावं लागलं काही देवायला, माया लय नादी लागू नका, मी वरून बाई आहे ना आतून बॉय, आतून बॉय, आतून बॉय. ती मोहिनी होती, मोहिनी होती. त्याच्यातही 2-3 देवायचं इचकलं, हो इचकलं त्याच्यामध्ये. पोरान बघ जा, चांगले मोबाईल येत इचकी जा, त्याच्यावर सापडत आहे भंगाऱ्याला चॅटिंग करण्यापेक्षा. आणि कशाला चॅटिंग करायची, दिवस सकाळी पाणी नेत नाही त्याला 3-3 वाजूस तर मोबाईलवर म्हणतात कुठे गेलतास, काय खाल्लंस, कुठं जाणार आहेस, मसनात जाणार आहे. लायक संपन्न माणसाला बोलायचं भाऊ. 60-65 वर्षाची जिंदगी भंगिऱ्याला बोलण्यात घालायची काय? हा? आपले दिवसभर काम करून यायचे आणि रातच्या त्याला चॅटिंग मोबाईलवर इचकायचं, काय भेटणार आहे तुला? बायको कदरली त्याला आणि त्याला तू चॅटिंग करायला बाजारात हाणलं त्याच्या बायकोन थुतरीत त्याच्या, आणि त्याला आपण चॅटिंग. हा देवाला राग येत असतो. मनुष्य देहीची निज्ञाने सच्चित्तानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपावलोकने दिधला. 250 ग्रॅमचा मेंदू आपल्याला दिलाय, भंगारायसाठी खर्च करायसाठी नाही दिला. राग येतो त्या मालकाला, त्याला वाटतंय याला बोकड्याच्या जन्माला घातलं असतं तर बरं झालं असतं, धोरड्याच्या दिवशी कापला असता, कोंबडं केलं असतं तर अख्तर भाईने एकादशच्या दिवशी कापला असता. याला उगच म्या माणूस केलं, हे नालायकाच्या नादी लागते. राग येतो मालकाला सुद्धा. आपले लेकरं चुकीचे वागल्या मायबापाला राग येत नाही का? मग आपला मायबाप कोणी तेच आहे ना, प्रभूची लेकरे सारी, त्याला पण वाटतंय सगळ्यांनी चांगलं वागावं. चंद्रसेनेच्या दारात मारुतीराय पोचले. maharaj फार मोठा अधिष्ठान मारुतीराय. मारुतीरायच्या बाबतीत भक्ती संप्रदायामध्ये, वारकरी संप्रदायामध्ये एवढं मोठं टोक आहे, त्यांच्या पुढे फक्त मस्तक ठेवणे उचित, इतका मोठा अधिकार मारुतीरायचा. आणि मारुतीरायनं त्या बाईच्या दारात लोटांगण घातलं. राक्षसाची बायको आहे बहुती, राक्षसाची बायको.
गोटू पहिल्यांदाच कीर्तनात बसला असशील तू. हो, लय चालू आहेस तू. आणि पुन्हा चालूच महाराजाच्या कीर्तनात बसला. मला चालू म्हणल्यावर तुम्ही सगळेच हसले, मग मी चालू म्हणल्यावर माझ्या कीर्तनात बसलेले तुम्ही पण किती चालू. कीर्तन देवाचं आहे म्हणा, मग कीर्तन कोण ऐकणार आहे. लोटांगण घातलं. दाशीनं सांगितलं, आई साहेब कोणीतरी एक तेजस्वी महात्मा आलाय आणि लोटांगण घातले. वा, बाईनं बघितलं, त्या बाईनं पाहिलं. सूर्याच्या प्रकाशाकडे बाई बघत होती, मारुतीरायाच्या चेहऱ्याकडे बघत होती. सूर्याचा प्रकाश मारुतीरायाकडे बघितल्यावर लाजत होता, इतकं तेज मारुतीरायाचं होतं. आणि बाईनं लागलीच मातोड्यावर डोकं टेकलं, प्रणाम. बाईच्या लक्षात आलंय सामान्य महाराज नाही. एखाद्या वेळेस सीताई साहेब फसल्या बरं का खोट्या महाराजाच्या नादी लागून. सीतेला कळाला नाही, रावण खोटा महाराज होता. शक्यतो आपल्याकडे महिन्याला महाराज बदलायचा नाद यांच्यात असतो. एखादा महाराज नवा यावा, त्यानं काहीतरी सांगावा, लगेच यायच्या मेमरी कार्डात ते डाटा पहिलं चटगुल झालं, डिलीट. आता काहीच करायचं नाही, आता तेच करायचं. अजून 7-8 महिन्याला दुसरा यावा, पहिलं वड्याला डिलीट, दुसरंच कार्ड तयार. काय करते आणि काही मिळत नाही. सध्या एकच काम, महादेव कोरडा होत देईन. सर्दी होईन त्याला, त्याला जर सर्दी झाली न भगवान शिवजीला, हो तर आपले नाक कोरडे व्हायचे नाही. कधी कधी कपाळाच्या महादेवाला बी टायमाला भाकरी देत जा. हो, एका दिवशी सोमवार मला पहाटच निघायचं काल्याला. आदल्या दिवशी एकादशी, दुसऱ्या दिवशी द्वादशी. म्हणलं एवढी एवढी द्वादशी सोडून जा काय कोर अर्धी खाऊन. मी उठलो, आंघोळ गुंघोळ केली, आईला विचारलं कुठं आहेत, तर त्या महादेवाला गेल्या. आता 5-6 मंदिरं कुठं कुठं पहा, 3 मंदिरं पाहिले नाही गौसली. मी म्हणलो कोण्या मंदिरात असेल बापा. पुन्हा म्हणलं आता तिथं काल्याला जावं लागन, ते बुवा आपल्याला गेलं टायमाला तर ठीक आहे. हो, रोकान रोजदार लावल्यावर लाईन येतो, रक मोटर पशी जा. लाईन गेल्यावर मोटरापशी गेला आणि पुन्हा रोजदारी मागायला गेला. ते म्हणला घरी होय, टायमाला जावं लागन ना. तसाच गेला बाळ्या बिनद्वादश सोड्याचाच. आमच्या इथं असं घडलं नाही, तुम्हाला राग येईन म्हणून आमचीवर घेतलंय.
काही उपयोग नाही. माही आपण जो परमार्थ करतो तो परमार्थ जगाच्या मालकाला आवडला पाहिजे, विश्वाच्या मालकाला आवडला पाहिजे. परमार्थ हा चमत्काराचा विषय नाही, परमार्थ हा तोडगेबाजीचा विषय नाही. परमार्थ करत असताना आपल्याकडे अंधश्रद्धेचा पण विषय नाही. वारकरी संप्रदाय हा सरळ सरळ संप्रदाय. ती बाई आपल्यातली नव्हती. maharaj सहज एका गोष्टीला भुलून सीताई साहेब सुद्धा भुलल्या, खोट्या रावणाच्या नादी लागल्या. पण ती चंद्रसेना होती. तिनं maharaj तपासताना सूर्याकडे बघितलं आणि सूर्याचं तेज तिला फिकं वाटलं. इतकं तेज भक्तीचं मारुतीरायाच्या चेहऱ्यावर होतं, म्हणून लोटांगण घातलं. अजून तुमच्यातली एक बाई सांगतो, कानोपात्रा वेशेची पोरगी हो, अवडंबरीचं नृत्य करणाऱ्या बाईची पोरगी बालासाहेब भाऊ कानोपात्रा. ती इतकी सुंदर होती, इतकी सुंदर होती की तिला पकडण्यासाठी राजे महाराजांनी गुप्तचर पाठवले. राज्यातला चौथा हिस्सा देऊ लागले. ही जो कोणी आम्हाला देईल त्याला राज्यातला चौथा हिस्सा देऊ. इतके काही काही राजे महाराजे तिच्या रूपावर प्रसन्न झाले होते. पण तिने विचार केला, आईचं जीवन मातीत गेलं, आपण आता ह्या बाष्कळ कामात पडता कामा नये, जंगलात राहिली. मग महाराजाच्या रूपात तिला पकडायला जाऊ लागले, पण ती maharaj ओळखीत होती. यानं महाराजाचं सोंग घेतलंय, तिला कळत होतंय सोंगाडे maharaj, ती नादी लागली नाही. पण एके दिवशी तिनं खऱ्या महाराजाला ओळखिलं. त्या महाराजाचं नाव होतं माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय. डोंगराच्या पायथ्यानं दिंडी चालली. ज्ञानोबाराय, निवृत्ती दादा, सोपान काका, मुक्ताई साहेब, दिंडी चालली. डोंगराहून उंच कड्याहून पाहिलं, ज्ञानोबारायच्या चेहऱ्याकडे बघत होती आणि सूर्याच्या बिंबाकडे बघत होती. दोघाचं तेज सारखं, सूर्याचं तेज आणि मारुतीरायाचं तेज सारखं. फरक इतका, सूर्याच्या तेजानं माऊली घाम येत होता आणि ज्ञानोबारायांच्या तेजानं भक्तीचा उमाळा दाटत होता, भक्तीचा उमाळा दाटत होता. तिनं लक्षात घेतलं, सूर्याच्या तेजाला कोटीपटीनं लाजविली इतकं तेज ज्या साधू ते, त्या साधूच्या पायावर आपण डोकं ठेवा. आणि मग माऊली ज्ञानोबारायांच्या चरणावर कान्होपात्रेनं डोकं ठेवलं तर विटेवरच्या मालकाचे पाय सापडले. आणि त्या पायाच्या कृपेनं लक्ष्मी डाव्या हाताला आणि कान्होपात्रा देवाच्या उजव्या हाताला. maharaj तपासायची ताकद ठेवा.
भंगिऱ्या भुंगिऱ्याच्या नादी लागतान तर पिढ्या मातीत घालतान. हो maharashtra पाणी पिना छानके आणि गुरु करणा पछानके. पाणी गाळून प्याचं, बिमारी होत नाही, बरोबर ना दादा? गाळून प्याचं पाणी. आणि गुरु सात्विक करायचा. मोठ्या गाडीत आलाय म्हणून गुरु, आणि मोठ्या गाडीत आला म्हणजे महाराज लय चांगला असतो का? तमाशातल्या लोकांना कितकाले लक्झरी आहेत. 16 लाखाचं जनरेटर आपल्या प्रांतात एखाद्या शेतकऱ्याला असन का बालासाहेब भाऊ? तमाशावाले लाईन ग्रामपंचायतची वापरीतच नाहीत, कवा जाईन कवा येईन मिळच नाही. आपली दोनदा गेलती कीर्तनात, त्याचं गाणं रंगात येऊन लाईन जा, खालचे बुटड हाणतील ना फेकून. म्हणून 16.5 लाखाचं जनरेटर त्यायला आणि ते जनरेटर ठेवायला 24 लाखाचा ट्रक. मी लहानपणी जवळ्याच्या यात्रेला जात होतो, जीवाजीवाचं जवळ आहे आमच्याकडं. तमाशा पाहायला नाही, पैसेच नव्हते ना. आणि एक दोन बाऱ्या लहानपणी पाहण्यात आला, ते पडदे वरी केल्यावर तेव्हा नाचणं बंद असतंय, तेव्हा वग चालू असतोय ना. मग नशीब चांगलं, म्या नाचणं पाहिलं नाही म्हणून इकडं आलो. नशीब चांगलं, आपल्याकडे पैसेच नव्हते तो हा तिकीट काढ. हो, नाही तर 527 एकर आमच्या पाहुण्यानं नाचण्यातच जिंकली. 527 एकर गंगथडील जमीन होती. बिडी वाढायला पैसे नाही राहिले आखरीच्या टायमाला. घोंगराचा आवाज गोड असतो म्हणत आहे, आपण काय ऐकलं नाही, पण आता इतका गोड होता तवाच 527 एकर फुकली ती. ती काय बिन गोडीचा असन ना त्या आवाजात. हो, गोडी होती ती चांगली. असो, मग ते जनरेटर त्यांना 24 लाखाचा ट्रक जनरेटर ठेवला. वारकऱ्याच्या यादीत कसे येतील? महाराज विमानात आलाय का मोठ्या गाडीत आलाय का पायी पायी आलाय, कपडे भारीचे का साधारण कपडे, हे तपासायचं नाही, त्याचं आचरण तपासायचं. यातीन पूछो साधू की, पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का पडी रहिंदो म्यान. तलवारीचं मोल तलवारच असते, लोखंडाच्या मोज मापात तलवार बसत नसते. तलवार कवाडाच्या माग अडकिली आणि रातच्या 2 वाजता चोरांनी दरोजा वाजिला आणि म्हातारं म्हणलं, ए अंगती तलवार पाहतो याची सोय. आणि पोराचा हुंडा त्या दिवशी सकाळी घरी आलेला. चोट्याला माहितीची तो पोराचा हुंडा आहे. तलवार आण म्हणल्याबरोबर चोट्टे निघून गेले. आता तलवारीची किंमत तिचं मोल करता येतं का? मोल करो तलवार का पडी रहेन दो ज्ञान. तिच्या गुणाची किंमत आहे. याती साधूची जात विचारायची नाही, साधूचं ज्ञान विचारायचं, त्याचं आचरण विचारायचं, तो साधू ओळखता आला पाहिजे. आणि कान्होपात्रेनं ज्ञानोबरायला ओळखलं. प्रसंग चालू होता आपला चंद्रसेनेचा, तिनं मारुतीरायला ओळखलं आणि मारुतीरायच्या पुढे काही अंतरावर माथुड्यावर कपाळ टेकलं, प्रणाम केला. मारुतीरायने विचारलं, आई साहेब, आई साहेब, मी रामप्रभूचं भजन करतो आणि रामप्रभू वाचत नाहीत. कोण? जगदानंद कंद जगतपती प्रभू रामचंद्र. कोण मारणार त्यांना? बाई, तुझ्या मालकानं आज सकाळपासून प्रभू रामचंद्रासोबत युद्ध सुरू केले. शरण शरण जे हनुमंता. तुकोबाराय का पाया पडतात मारुतीरायच्या? उदाहरण क्रमांक 2. काय गरज होती तुकोबारायला पाया पडायची? अगोदर एक पुरावा ऐकिला, आता ऐका. बाईनं सांगितलं माझे मालक मारायलेत आणि प्रभू रामचंद्राचं काही चलत नाही का त्यांच्या पुढं? चालण्याचा विषय नाही बाई. बाण मारल्याबरोबर जितके रक्ताचे थेंब पडतील तितके तुझे मालक तयार होतील. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. प्रभू रामचंद्राला प्राणदान देते, पण माझं काम करताल का? काय काम? प्रभू रामचंद्र माझ्या घरी यावे, वा माझ्या पलंगावर त्यांनी बसावे, मी त्यांची पाद्यपूजा वगैरे काय करील, माझ्या अंतःकरणात त्यांच्याविषयी.